नांदगाव शहरात राजर्षी छत्रपती शाहू महाराज सोशल ग्रुपच्या वतीने मुस्लिम बांधवांसाठी सत्तावीसव्या दावत इफ्तार पार्टीचे आयोजन रोजानिमित्त करण्यात आले होते. यावेळी शेकडो मुस्लिम बांधवांनी छत्रपती शाहू महाराज ग्रुपच्या व हिंदू बंधू सोबत एकाच प्लेटमध्ये सर्वांनी सोबत पावणे सात वाजता रोजा सोडला. एकता भाईचारा कायमच टिकून राहावा, सर्वांनी आपले सण आनंदाने एकत्रित मिळून साजरे करावेत, सर्वधर्म समभाव या विचारांनी एकत्रित राहावं असा सुंदर संदेश नांदगाव शहरात सर्वांनाच बघावयास मिळाल्याचे अतिशय कौटुंबिक नातं आनंदमय वातावरणात दिसून आलंय. यावेळी नांदगाव पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, नगराध्यक्ष अरुण पाटील, उपनगराध्यक्ष नितीन जाधव, नगरसेवक याकूब शेख यांनी सर्वप्रथम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर पाच वर्षीय चिमुकले सय्यद उमरन मोहम्मद अली, शेख रोहान हाजी फैसल, झिकरा वसीम शेख, अश्मिरा सोहेल रंगरेज, हमजेन शकील शेख शेख अबुजर जफर शेख या सर्वांचे कौतुक करत त्यांचा गुलाब पुष्पहार देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी एकतेच बंधुभाव, प्रेम, आपुलकी असा प्रामाणिकपणे भाईचारा, एकतेचा संदेश यावेळी देण्यात आलाय. दावत इफ्तार पार्टीचे नियोजन छत्रपती शाहू महाराज ग्रुप यांनी केले. यावेळी डॉक्टर सुनील तुसे यांनी मागील आठवणींना उजाळा देत नांदगाव शहर शंभर वर्ष ही असे गोडी गोविंदाने राहावे, महाराष्ट्र राज्यात आपलं नांदगाव शहरासारखं गाव नाही. तसेच उपनगराध्यक्ष नितीन जाधव यांनी देखील हिंदू मुस्लिम उर्स कमिटीचे ऐक्य सांगत या कमिटीचा अध्यक्ष कधी मुस्लिम असतो तर कधी उपाध्यक्ष हिंदू असतो असे उदाहरण देत एकतेचा संदेश दिलाय. मनोज चोपडे यांनी देखील भाईचारा, न्याय, समता आणि बंधुत्व यावर उपस्थितांना सांगितले. यावेळी मुस्लिम समाजातील काही सामाजिक कार्यकर्ते यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज ग्रुपचे आभार मानून त्यांचा देखील सन्मान केलाय. आपल्या हातून असे सर्वधर्म समभाव असा एकतेचा संदेश कायमच होत राहो अशा शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी उपस्थित हिंदू बांधवांनी ईदच्या शुभेच्छा देखील यावेळी दिल्या. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव तालुका.